नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं V I P Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये.
आज आपण बघणार आहोत V S Code कसा इन्स्टॉल करायचा आहे. सगळ्यात अगोदर क्रोम ब्राउझर ओपन करा. क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला एक सर्च बॉक्स दिसेल. त्या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं V S Code download. V S Code download करायचं आहे. एंटरवरती क्लिक करा. याची जी लिंक असेल त्या ठिकाणी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तीन ऑप्शन दिसतात, विंडोज, उबंटू, त्यानंतर मॅक. यामध्ये तुम्हाला विंडोवरती क्लिक करायचं आहे. एकदाच क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर डायरेक्टली त्या ठिकाणी डाउनलोड प्रोसेस त्या ठिकाणी स्टार्ट होणार. टोटल एकशे दहा एम बीचं V S Code त्या ठिकाणी आहे. डाउनलोड होईपर्यंत तुम्हाला वेट करायचं आहे. डाउनलोड झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं फाईलवर. फाईलवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी तो डाउनलोड फोल्डरमध्ये घेऊन येईल. इथे तुम्हाला V S Codeची फाईल डाउनलोड झालेली दिसेल. यावरती तुम्हाला डबल टॅप करायचं आहे. डबल टॅप केल्याच्या नंतर तुमच्या समोर एक इंटरफेस त्या ठिकाणी ओपन होईल. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे ॲक्सेप्ट, नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत त्या ठिकाणी तुम्हाला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. परत नेक्स्टवरती क्लिक करा. तुम्हाला जर डेस्कटॉपवरती आयकॉन पाहिजे असेल तर इथं चेक करा आणि परत नेक्स्टवरती क्लिक करा आणि लास्टला त्या ठिकाणी इन्स्टॉलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इन्स्टॉलेशन प्रोसेस होईपर्यंत वेट करा. इन्स्टॉलेशन प्रोसेस आपली डन झाली. इथं फिनिशवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. फिनिशवरती क्लिक केल्याच्या नंतर डायरेक्टली त्या ठिकाणी तुम्हाला V S Code directly open झालेला दिसेल. या ठिकाणी तुम्ही आता तुमचा कोड या ठिकाणी करू शकता.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजून नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.